नमस्कार shetkari मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. यामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी, पाऊस, गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार शेतकऱ्यांना एक व्ही के क्रमांक दिला जातो, त्यावरून त्यांना K Y C K Y C करावी लागते. के वाय सी केल्यानंतर काही दिवसात आपल्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात, परंतु आपले पैसे आले की नाही हे समजत नव्हतं. पण आता सरकारकडून एक लिंक तयार करण्यात आलेली आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही बघू शकता की पैसे आले की नाही, आले तर कोणत्या खात्यात आले, नाही आले तर का नाही आले, सर्व प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या लिंकद्वारे मिळणार आहेत. मित्रांनो, या लिंकवर चेक कसं करायचं, सर्वप्रथम मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं. त्यानंतर लिंक ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्यामध्ये व्ही के नंबर टाकायचा आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण स्टेटस दिसेल. स्टेटसमध्ये दिसेल मित्रांनो, तुमचं नाव दिसेल, बँक खात्यात रक्कम जमा झालेली किती झालेली ती दिसेल. अशा सर्व प्रकारचे तुम्हाला डिटेल्स तिथे बघायला मिळेल मित्रांनो. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.